BalacheWajan झपाट्याने वाढवण्यासाठी सहा सोपे आणि प्रभावी उपाय. नंबर एक, स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध. जन्मानंतर पहिल्या सहा महिन्यात स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध देणे आवश्यक आहे. बाळाला पुरेसे पोषण मिळावे म्हणून दर दोन तीन तासांनी दूध पाजावे. नंबर दोन, पूरक आहार. सहा महिन्यानंतर बाळाला थोड्या प्रमाणात पूरक आहार सुरू करावा. सुरुवात फळांची प्युरी, भाज्यांची प्युरी आणि तांदूळ किंवा गव्हाची पेस्ट करून करावी. नंबर तीन, समतोल आहार. बाळाच्या आहारात प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, व्हिटॅमिन आणि मिनरल्स यांचा समतोल असावा. या घटकांचा समावेश असलेल्या आहाराने वजन वाढविण्यास मदत होते. नंबर चार, व्यायाम आणि खेळ. बाळाला हळूहळू शारीरिक हालचाल करायला प्रोत्साहित करावे. खेळ आणि व्यायामामुळे भूक लागते आणि वजनवाढीस मदत होते. नंबर पाच, नियमित वैद्यकीय तपासणी. BalacheWajan आणि उंची नियमितपणे तपासायला हवे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील उपाययोजना कराव्यात. नंबर सहा, पुरेशी झोप. बाळाला पुरेशी झोप मिळणे आवश्यक आहे. झोपेमुळे बाळाच्या विकासाला आणि वजनवाढीस मदत होते.